विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आज आहे एकतीस ऑक्टोबर. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण अशा दहा chalu ghadamodi प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, भारतीय कुस्तीपटू सुजित कलकलने अलीकडेच अंडर ट्वेंटी थ्री जागतिक कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या वजन गटात सुवर्णपदक जिंकले? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, पासष्ट किलो. आपणाकडे वेळ असेल त्यावेळेस जर आपल्याला उत-, प्रश्नाचं उत्तर गेस करायचं असेल तर नक्की गेस करा आणि खाली कमेंट करा. लक्षात घ्या, भारताच्या सुजित कलकलने अंडर ट्वेंटी थ्री जागतिक कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये पुरुषांच्या फ्रीस्टाईल पासष्ट किलो गटात उझबेकिस्तानच्या उमेदजोन जलोलोवचा तांत्रिक श्रेष्ठतेने दहा झिरो असा पराभव करत सुवर्णपदक जिंकले. सुजित कलल हा खेळ फ्रीस्टाईल कुस्तीमध्ये आहे. वजनगट पासष्ट किलो आहे. उपलब्धी काय तर दोन वेळा अंडर ट्वेंटी थ्री आशियाई चॅम्पियन, एकदा अंडर ट्वेंटी आशियाई चॅम्पियन आणि दोन हजार पंचवीस अंडर ट्वेंटी थ्री जागतिक चॅम्पियन म्हणून समोर आला आहे. यानंतर पुढील प्रश्न, शैक्षणिक संशोधन, विकास आणि तंत्रज्ञान एकत्रीकरण मजबूत करण्यासाठी National Council for Education Research and ट्रेनिंगने कोणत्या संस्थेशी सामंजस्य करार केला? योग्य उत्तर आहे I I T Madras. लक्षात घ्या, हा सहभाग राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणजेच काय नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीसच्या शैक्षणिक नवोपक्रम आणि डिजिटल परिवर्तनाला प्रोत्साहन देण्याच्या ध्येयांशी जुळतो. शाळांमध्ये माहिती तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंग सक्षम शिक्षण प्रणाली सुरू करण्याचे उद्दिष्ट आहे. भागीदारी, संशोधन, डेटा विश्लेषण आणि बहुभाषिक डिजिटल शिक्षण प्लॅटफॉर्म तयार करण्यावर लक्ष केंद्रित करतो. या ठिकाणी N C R T N C R टीची स्थापना झाली एकोणीसशे एकसष्टमध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. कार्य काय आहे तर शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत शैक्षणिक संशोधन, अभ्यासक्रम रचना आणि शिक्षक प्रशिक्षण. I I T Madras स्थापना झाली एकोणीसशे एकोणसाठमध्ये आणि स्थान कुठे आहे तर चेन्नई, तामिळनाडू या ठिकाणी. पुढील प्रश्न, हिंदुस्तान एरोनॉटिकल लिमिटेडने भारतात S J hundred civil commuter विमान तयार करण्यासाठी कोणत्या रशियन कंपनीसोबत सामंजस्य करार केला आहे? तर हा करार केला आहे युनायटेड एअरक्राफ्ट कॉर्पोरेशनसोबत. लक्षात घ्या, Hindustan Aeronautical Limited H A L स्थापना झाली एकोणीसशे चाळीसमध्ये. मुख्यालय आहे बंगळुरू, कर्नाटक. विमान आणि हेलिकॉप्टरच्या डिझाईन, विकास आणि उत्पादनात गुंतलेली एक अग्रगण्य एरोस्पेस आणि संरक्षण पी एस यू आहे. त्यानंतर युनायटेड एअरक्राफ्ट कॉर्पोरेशन स्थापना दोन हजार सहामध्ये झाली. मुख्यालय आहे मॉस्को, रशिया. पॅरेंट ऑर्गनायझेशन आहे रोस्टेक स्टेट कॉर्पोरेशन. सुखोई सुपरजेट म्हणजेच काय एस जे हंड्रेडसह नागरी आणि लष्करी विमानांचे विकास आणि उत्पादनात विशेष विशेषज्ञता त्यांकडे आहे. यानंतर पुढील प्रश्न, श्रीलंकेचे लेखक वज्र चंद्रशेखर यांना त्यांच्या कोणत्या काल्पनिक कादंबरी कादंबरीसाठी दोन हजार पंचवीसचा उर्सुला के ले गुईन हा पुरस्कार मिळाला?
परीक्षेच्या अनुषंगाने जे पुस्तक आणि लेखक आहेत ते खूप महत्त्वाचे असतात, त्यामुळे डेली बेसिसवर आपण लेखक किंवा पुरस्कार हे प्रश्न ॲड करत असतो. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रेक्सफॉल. लक्षात घ्या, उर्सुला के ले गुइन पुरस्कारात पंचवीस हजार डॉलरचे पारितोषिक दिले जाते. हा पुरस्कार समता, आशा आणि नैतिक कल्पना दर्शवणाऱ्या काल्पनिक कथा कादंबऱ्यांसाठी दिला जातो. रेक्सपॉल ही कादंबरी दोन हजार चोवीसमध्ये टोर डॉट कॉमने प्रकाशित केली होती. या कादंबरीची निवड आठ उपअंतिम फेरीतील पुरस्कार पुस्तकांमधून करण्यात आली. भावनात्मक खोली, नवीनता, सत्ता आणि वसाहतवादावरील टीका यासाठी कादंबरीची निवड झाली. पुढील प्रश्न, फॉर्म्युला वन ड्रायव्ह ड्रायव्हर्स चॅम्पियनशिपमध्ये एका गुणाने आघाडी घेत दोन हजार पंचवीस मेक्सिको सिटी ग्रँड प्रिक्स कोणी जिंकली? तर ही जिंकली आहे लँडो नॉरिस यांनी. लक्षात घ्या, नॉरिसने पोल पोझिशनवरून सुरुवात केली आणि शर्यतीच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत वर्चस्व राखले. फरारीच्या चार्ल्स लेक्लर्कपेक्षा तीस पॉईंट तीन सेकंद पुढे राहिला. मॅक्स वर्स्टेपनने उशिरापर्यंत जोरदार प्रयत्न करत तिसरे स्थान पटकावले. तो दुसऱ्या स्थानापासून पॉईंट सातशे पंचवीस सेकंदांनी हुकला. या विजयामुळे नॉरिसच्या सर्वात प्रभावी ड्रायव्हरपैकी एक नोंदवला गेला आणि मॅकलारेनच्या कन्स्ट्रक्टर चॅम्पियनशिपच्या प्रयत्नांना बळ मिळवले. यानंतर पुढील प्रश्न, सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बावीसव्या आशियन भारत शिखर बैठकीत नरेंद्र मोदी यांनी कोणत्या वर्षाला आशियन भारत सागरी सहकार्य वर्ष म्हणून घोषित केले? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार सव्वीस. या उपक्रमाचा उद्देश भारत आणि आशियन राष्ट्रांमधील प्रमुख सागरी क्षेत्रातील सहकार्य अधिक दृढ करणे आहे. समुद्री सुरक्षा, ब्लू इकॉनॉमी, मानवतावादी सहाय्य आणि आपत्ती निवारण, सागरी कनेक्टिव्हिटी आणि डिजिटल समावेश यावर लक्ष केंद्रित केले जाईल. ही घोषणा भारत आशियान कृती योजनानुसार आहे, जी सागरी आणि आर्थिक सहकार्यावर जोर देते. पुढील प्रश्न, जपानने ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये जे पी वाय सी नावाचे जगातील पहिले yen pegged stable coin launch केले आहे. हे डिजिटल टोकन कोणती कंपनी जारी करत आहे? याचं योग्य उत्तर आहे जे पी वाय सी ही कंपनी. लक्षात घ्या, जे पी वाय सी हे जपानचे पहिले ब्लॉकचेन आधारित स्टेबल कॉईन आहे, जे पूर्णपणे जपानी येन आणि सरकारी बॉन्ड्सद्वारे समर्थित आहे. हे टोकन येनसोबत एकास एक मूल्य राखते आणि त्याचा रोल आउट टप्प्यात शून्य व्यवहार शुल्क देते. जे पी वाय सीची पुढील तीन वर्षात दहा ट्रिलियन येन पर्यंतचे जारी करण्याची योजना आहे. यानंतर पुढील प्रश्न, हाँगकाँग स्थित कोणत्या स्टार्टअपने थ्री डायमेन्शनल वाऱ्याचा डेटा कॅप्चर करण्यासाठी जगातील पहिले उपग्रह नक्षत्र फेलियन कॉन्स्टलेशन सुरू करण्याची घोषणा केली आहे?
याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी स्टेलरस टेक्नॉलॉजी. लक्षात घ्या, फिलियन कॉन्स्टलेशन हे वाऱ्याच्या प्राचीन चीनी देवतेच्या नावावरून ठेवले आहे आणि ते थ्री डी वाऱ्याच्या मॅपिंगद्वारे वातावरणीय निरीक्षणात क्रांती घडवेल. सहा उपग्रह तासाला किलोमीटर स्केल थ्री डी वाऱ्याचे नकाशे जगभरात तयार करतील. पहिले दोन प्रक्षेपण अठरा महिन्यात नियोजित आहे. नासा जेट प्रोपल्शन प्रयोगशाळेतील माजी शास्त्रज्ञ आणि स्टेलर्सचे सहसंस्थापक प्रोफेसर हुई सू या प्रकल्पाचे नेतृत्व करत आहेत. यानंतर पुढील प्रश्न, जागतिक बँकेने आरोग्यसेवा आणि हवामान लवचिकता मजबूत करण्यासाठी कोणत्या भारतीय राज्याच्या क्षिपसाठी दोनशे ऐंशी दशलक्ष डॉलर कर्जाला मंजुरी दिली? योग्य उत्तर आहे केरळ. क्षिपचा फुलफॉर्म आहे केरळा हेल्थ इम्प्रूव्हमेंट प्रोग्राम. या कार्यक्रमाचा उद्देश अकरा दशलक्ष वृद्ध आणि असुरक्षित नागरिकांना सेवा देणे आहे, ज्यात जुनाट रोग व्यवस्थापन आणि डिजिटल आरोग्य सेवा समाविष्ट आहे. हे वैयक्तिक इलेक्ट्रॉनिक आरोग्य नोंदीद्वारे उच्च रक्त आणि मधुमेह असलेल्या नव्वद टक्के नोंदी नोंदणीकृत रुग्णांचा मागोवा घेईल आणि उपचार करेल. यात अंथरुणाला खिळलेल्या आणि वृद्ध व्यक्तींसाठी घरी आधारित काळजी समाविष्ट आहे आणि गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग आणि स्तनाचा कर्करोग यासाठी साठ टक्के वाढ करण्याचे उद्दिष्ट आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी असलेल्या बॅरन बेटावर पहिली संरचित नागरी समुद्राधारित भेट कोणत्या प्रवासी जहाजाने पूर्ण केली? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सिंधू. लक्षात घ्या, बॅरन बेट पोर्ट ब्लेअरपासून सुमारे एकशे चाळीस किलोमीटर अंतरावर आहे आणि भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी आहे. अंदमान प्रशासनाने आयोजित केलेल्या या जहाजातून एकशे पंचवीस विद्यार्थ्यांसह पाचशे प्रवाशांनी प्रवास केला. हे जहाज चोवीस ऑक्टोबर रोजी हॅडो वार्प येथून निघाले आणि चोवीस तासांपेक्षा कमी वेळेत परतीचा प्रवास पूर्ण केला. तर या पद्धतीने एकूण दहा प्रश्न बघितले आहेत. यानंतर तुमच्यासाठी प्रश्न, इमर्जिंग सायन्स टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशन कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केले जाईल? मुंबई, नवी दिल्ली, बंगळुरू की हैदराबाद? या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. तसेच कालच्या प्रश्नाचं उत्तर बघूयात. खालीलपैकी कोणत्या शहरात इंडिया इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल दोन हजार पंचवीस आयोजित केला जाणार आहे? याचं योग्य उत्तर आहे चंदीगड. तसेच आपण जर एक्झामसाठी तयारी करतायत आणि जर आपल्याला chalu ghadamodi मटेरियल हवं असेल तर पाच हजार प्लस एम सी क्यू, दीडशे प्लस ऑनलाईन टेस्ट फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला भेटत आहे. याकरता तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्स परचेस करायचा आहे. यामध्ये तुम्हाला डिसेंबरपर्यंतच्या chalu ghadamodi तुम्हाला या ठिकाणी भेटून जातील. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही त्र्याण्णव छप्पन पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.